नमस्कार प्रेक्षक, marathi maharashtraमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी संग्राम. नाशिक लोकसभा मतदारसंघाचा तिढा महाविकास आघाडीचा सुटलाय, महायुतीचा सुटलेला नाही. महाविकास आघाडीकडून ठाकरे गटाकडून तिथं राजेभाऊ वाजे यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे. राजेभाऊ वाजे त्यांच्या कामाला लागलेले आहेत. आता महायुतीचा तिढा सुटलेला नाही. महायुतीमध्ये शिंदे गट आहेत, दुसरीकडं RPI, Ajit Pawar गट, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी ही महायुती आहे आणि महायुतीच्या उमेदवारीबद्दल त्या ठिकाणी जे आहे ते चर्चा सुरू आहे, मोठं घमासान सुरू आहे. लोकसभेचे तात्कालीन म्हणजे पूर्वीचे 1900 खासदार त्या ठिकाणी शिंदे गटाचे होते हेमंत गोडसे आणि ती जागा आता अजित पवार गटाचे छगन भुजबळ मागतायत. लोकसभा उमेदवारी मला द्यावी अशा प्रकारची त्यांची मागणी सुरू आहे. आपण पूर्णपणे तयार असल्याचं त्यांनी सांगितलेलं आहे आणि मीच निवडून येणार असंही त्यांनी जे आहे ते बोलून दाखवलेलं आहे. दुसरीकडं हेमंत गोडसेच ही जागा लढवणार अशी घोषणा जी आहे ते श्रीकांत शिंदे यांनी केल्यानंतर पुन्हा एकदा छगन भुजबळांनी आग्रही भूमिका घेतली. तर नेमकी ही जागा कोणाला मिळते, हेमंत गोडसेंना की छगन भुजबळांना, हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. दुसरीकडं याच लोकसभा मतदारसंघामध्ये फार मोठी घडामोड आणि धक्कादायक गोष्ट जी आहे ती घडलेली आहे. 2 एप्रिल रोजी एक भेट झाली आणि त्या भेटीमुळे संपूर्ण महाराष्ट्रात चर्चा आहे. नाशिक जिल्ह्यामध्ये फार मोठ्या प्रमाणावरती चर्चा आहे. ते दोन लोक भेटले, एक लीडर आणि दुसरा सामाजिक नेता. एक ट्विट केलं नाशिकच्या पत्रकाराने आणि त्यामध्ये काही नामोल्लेख न करता जे आहे ते भेटीचे उल्लेख करण्यात आलेले आहेत. निलेश बुधावले असे या पत्रकाराचं नाव आहे. राज्याच्या राजकारणाला वेगळं वळण लागेल अशी महत्त्वपूर्ण घडामोड सोमवारी घडली. दोन मोठ्या समाजाचे दोन महत्त्वाचे नेते गुप्त ठिकाणी भेटले आणि तडजोड करून मोकळे झाले. या भेटीमुळे आगामी निवडणुकीतील संबंधितांचे लोकसभेचे मार्ग मोकळे होतील असं दिसतंय. या तडजोडीच्या राजकारणाच्या निमित्ताने तरुणासाठी अधोरेखित करावी अशी बाब म्हणजे नेते कधीही एक होतात म्हणून आपण एकमेकांचे गळे धरायचे नाहीत. नेते राजकीय फायद्यासाठी लोकांना झुंजवतात असतात, ते पुन्हा सिद्ध झाले. द्या आता आपापल्या समाजाच्या घोषणा. हे दोन नेते कोण आहेत हे थोडक्यात पुन्हा नंतर सांगतो. इथं सुषमा अंधारेंनी हे ट्विट जे आहे ते शेअर केलं आहे आणि त्यासुद्धा असं म्हणतात की समाजाला लीड करण्यापेक्षा समाजाची डील करणारे डीलर जास्त झाले आहेत. पत्रकारितेचा धर्म निभावत एवढ्या धाडसाने आपण लिहिलंच आहे तर नामोल्लेख ही करायला हवं होतं असं सुषमा अंधारेंनी म्हटलं. आणि हे ट्विट कोणासाठी तुम्हाला माहिती आहे का? छगन भुजबळ आणि मनोज जरांगेंसाठी. छगन भुजबळांच्या सिन्नर येथील सुनसान इथे असलेल्या फार्म हाऊसवर छगन भुजबळ आणि मनोज जरांगेंची मध्यरात्री 1 तारखेला भेट झाली अशा प्रकारची जोरदार चर्चा नाशिक जिल्ह्यामध्ये आहे. ती भेट कशासाठी झाली आहे की नाशिक लोकसभा उमेदवारी भुजबळांना मिळणार आणि त्यांना निवडून आणण्यासाठी राजेभाऊ वाजेंची मतं खाण्यासाठी एक डमी उमेदवार मराठा समाजाचा त्या ठिकाणी जरांगेंनी उभा करायचा आहे आणि मग भुजबळ निवडून येतील अशा प्रकारच्या सेटिंगसाठी ते त्या ठिकाणी भेटले आहेत.
मी दुसरीकडून माहिती काढण्याचा प्रयत्न केला तर त्यांनी असं म्हटलंय की भुजबळ आणि जरांगे नव्हते, भुजबळांचे स्वीय सहाय्यक आणि मनोज जरांगेंचे निकटवर्तीय त्या ठिकाणी ते 2-3 जण भेटले आणि त्यांनी उमेदवार देण्यासाठी, म्हणजे तो उमेदवारसुद्धा त्यांच्यासोबत होता. आता त्याचं नेमकं नाव काय आहे हे येणाऱ्या काळामध्ये माहीत होईलच. आता ते 2-3 जण भेटलेले आहेत. एकीकडं या ट्विटमध्ये तर असंच म्हटलं आहे की 2 नेते भेटले, म्हणजे कोण, तर भुजबळ आणि जरांगे, एक समाजाचा नेता, दुसरा पॉलिटिकल लीडर, हे दोघं जण भेटलेत असं ट्विटमध्ये लिहिले आहे. मात्र दुसरीकडून माहिती काढण्यात आली तर त्यावेळेस भुजबळांचे स्वीय सहाय्यक आणि मनोज जरांगेंचे कट्टर समर्थक मनोज जरांगे त्या ठिकाणी मराठा समाजाचा उमेदवार देणार आणि भुजबळ यांना लीड करण्यासाठी, म्हणजे इकडं राजेबुवाजेंची मतं खातील, डिवायडेशन होईल आणि ओबीसी म्हणून भुजबळ जे आहेत ते निवडून येतील. अशा प्रकारची सेटिंग करण्यासाठी जरांगे आणि भुजबळ एकत्र आले असं हे ट्विट आहे. तशी चर्चा आहे नाशिक जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणावर. इकडे तुमच्याकडे नसेल, मात्र महाराष्ट्रातल्या काही जिल्ह्यामध्ये आणि काही ठराविक लोकांना ही सगळी गोष्ट आणि सगळी माहिती आहे. मला या ठिकाणी जाणीवपूर्वक दोघांनाही प्रश्न उपस्थित करायचे आहेत, भुजबळ आणि जरांगे. बरं ठीक आहे, तुम्ही भेटले असोत नसोत, तुमचे लोक तर भेटले ना. मग 7 महिन्यांपासून याचसाठी महाराष्ट्रामध्ये तुम्ही घमासान लावलं होतं का, भुजबळ आणि जरांगे? जरांगे म्हणतात मी मराठा समाजासाठी, मी जातीसाठी लढतो, जात माझी महत्त्वाची आहे, मी मेलो तरी चालेल, बायकोला सांगितलंय कुंकूपूस, आलो तर तुझा, गेलो तर समाजाचा, मराठा समाजाची एकतर विजयी यात्रा निघेल, माझी यंत्रयात्रा निघेल, प्रत्येक सभा शेवटची सभा, प्रत्येक बैठक अंतिम बैठक, घराघरातून या, कुलप लावा, बंद करा, एकही घरी राहू नका, सगळे या, 900 एकरवर सभा, 3000 एकरवर सभा, 6 करोड मराठी येणार, भारतातले सगळीच लोक येणार, सगळेच विदेशातले लोक येणार, सगळी तयारी सुरू झाली, आज पुनर्वसन मराठी तयारीला लागले, कुणाला सोडणार नाही, ज्यांना पाडायचे त्यांना पाडा, त्यांनी पाडलेलं आहे, मी सांगितलेलं नाही, मी इलेक्शनमध्ये राहणार नाही, मात्र उमेदवार तर देणार, अंधारातून त्यांना मॅसेज देणार, असं सगळं ठरलेलं आहे का जरांगे? 7 महिन्यांपासून मराठा समाजाला तुम्ही गंडवलं आहे, पहिल्यापासून मी सांगत आलेलो आहे. फक्त ही बैठक आणि ही भेट ओरिजिनल झालेली आहे एवढी मला माहिती मिळावी, नंतर बघू काय ते. म्हणजे धमकी नाही आहे, मी कोणाला मारणार बिरणार नाही, गोळ्या बिळ्या घालणार नाही, नंतर बोलूयात. आणि जर तुम्हाला खरंच याच्यावर प्रतिक्रिया द्यायची ना तर एक तर ती भेट झालेली नाही हे सिद्ध करा, अन्यथा तुम्ही नार्को टेस्टला सामोरं जायला तयार व्हा, भुजबळ आणि जरांगे दोघंही. माझ्याकडं भेटीचे पुरावे नाहीत या चर्चावर बोलतोय, ही चर्चा आहे तशी, हे ट्विटसुद्धा फार महत्त्वाचं आहे. आणि जर माझ्याकडे पुरावे असते ना तर तुम्हाला मी खरंच सांगितलं असतं की तुम्ही कोण आहात. यापुढेही सांगणार आहे. भुजबळ आणि जरांगेंनी एकमेकांना शिव्या दिल्यागत राजकारण केलं, टीव्हीवरून ते तिकडून हे इकडून, समाज म्हणणार मी असं मी तसं, भुजबळ म्हणणार मी असं मी तसं, ओबीसी तर येऊच देणार नाही, इकडून तो म्हणणार मी ओबीसीतच घेणार.
आणि जेलमध्ये जायला कोण? गोरगरीब लेकरं. जेलमध्ये जायला कोण? आंदोलन करायला कोण? शेतकऱ्यांची लेकरं. जेलमध्ये जाळपोळ करायला कोण? कॉलेजला घेऊन बॅग घेऊन येणारे पोरं. काय नेमकं चाललंय महाराष्ट्रामध्ये? यासाठी सगळ्या गोष्टी केल्यात का? मराठा समाजाचं मी लेकरू आहे आणि मराठा समाज माझा मायबाप आहे. गोरीगरिबांचे लेकरं मोठे करायचे, त्यांना शर्ट इनमध्ये पाहायचं आहे, त्यांना कलेक्टर झालेलं पाहायचं आहे, त्यांना तहसीलदार झालेलं पाहायचं आहे, क्लास 1 अधिकारी झालेलं पाहायचं आहे. यासाठी का सेटिंग लावून समाजाच्या जीवावर पैसे कमवायचे आहेत का? लीड करायचे आहे का? आणि समाजाचा नेता व्हायचा आहे का? छत्रपती शिवाजी महाराजांच्या नंतर तुम्हाला छत्रपती शिवाजी महाराज व्हायचं आहे का? प्रति शिवाजी महाराज? त्या आमच्या 10% लोकांनी तर तुम्हाला डोक्यावर घेतलंच आहे. मात्र आता तुम्हाला या सगळ्या गोष्टी लीड सेटिंग लावून तुम्हाला मोठं व्हायचं आहे का समाजामध्ये? मला कीव यायला लागली मनोज जरांगे त्याच्या मागं उभा राहिलेल्या लोकांची. अत्यंत वाईट परिस्थिती असताना मी पूर्वीच सांगितलं तुम्हाला, आमची लेकरं जेलमध्ये गेले, बिना अन्न पाण्याचे पायी पायी दिल्लीपर्यंत मुंबईपर्यंत जातो आम्ही. कशासाठी? आमच्या लेकरांना आरक्षण मिळेल. आम्ही गावागावात जातो ना त्यावेळेस ते भोळी बाबडी ज्यांना TV काय माहीत नसतं ते म्हणतात जरांगे पाटील आम्ही त्यांच्या मागं उभं राहू, आम्ही त्यांना सांगू. जरांगेंनी निर्णय घेतलेला सुद्धा माहीत नसतो. मी गेलो परवा, ते म्हणले जरांगे पाटील सांगतील त्याला आम्ही मतदान करू खासदारकीला. अहो म्हणलं जरांगे पाटलांनी काहीच निर्णय नाही घ्यायचा राजकीय असं सांगितलंय. मग ते म्हणले हो का, हा. तर काहीच लोकांना माहीत नसतं. ते लोक चार शब्द ऐकतात जरांगेचे TVवरचे की माझे गोरगरीब लेकरं मोठे करायचेत मला, मराठ्यांचे मोठे लेकरं करायचे, जात मोठी करायची मला, जात महत्त्वाची नाही आहे, मी मेलो तरी चालेल. मग तुम्हाला पैसे कमवून नेमकं काय करायचं आहे? कशासाठी तुम्ही भुजबळांची भेट घेतली किंवा मग कशासाठी तुमच्या लोक जे आहेत ते भुजबळांना विरोधात उमेदवार देण्यासाठी गेले त्या ठिकाणी? याचं उत्तर मराठा समाजाला द्या. ती भेट झाली नाही हे सिद्ध करून दाखवा. मनोज जरांगे आणि छगन भुजबळ. एकीकडे छगन भुजबळांनी ओबीसींचा घात केला तर दुसरीकडं मनोज जरांगेंनी मराठ्यांचा घात केला आहे. या सगळ्या गोष्टी अत्यंत दुर्दैवक आणि धक्कादायक आहेत. शब्द सुचत नाहीत मला आज. आम्ही विरोधात नव्हतो मराठा आरक्षणाच्या, मराठ्यांच्या विरोधात नव्हतो आम्ही, आम्ही या भूमिकेच्या विरोधात आहेत मनोज जरांगेंच्या. सगळा वास येतो आम्हाला सगळ्या गोष्टीचा. तुम्ही एवढ्या ताडताड फाडफाड बोलतात याचा आम्हाला हसायला येतं. मनोज जरांगे ज्यावेळेस माध्यमावर फार प्रतिक्रिया देतात ना एकदम सावपणासारखी, तर आम्ही हसतो ते प्रतिक्रिया बघितल्यानंतर की काय माणूस आतून आहे आणि काय बाहेर जाहीर प्रतिक्रिया देतो. मला त्या लोकांचं सुद्धा कीव येते, जे डॉक्टर, इंजिनियर, वकील, शिक्षक, ते सुद्धा मनोज जरांगे पाटील जय. अहो काय कशासाठी शिकले तुम्ही? काय केलं तुम्ही शिकून? काय तुमचा फायदा काय आहे तुमचा? ज्या माणसाला GR काय, अध्यादेश काय, काय कलम काय, काही कळत नाही, त्यांनी जे सांगितलं ते गोष्टी जय. कशाला झाले तुम्ही वकील? कशाला झाले शिक्षक? कशाला झाले तुम्ही तिकडं प्राध्यापक? काय कामाचे आहेत तुम्ही?
तुम्हाला जर खरंच त्या माणसाला सरळ तुम्ही चुकीचं बोलताय हे सांगायला येत नसेल तर काही अर्थच नाही तुमचा समाज. तुम्ही अर्थात समाजाला गंडवताय, फसवताय आणि स्वतःलाही फसवताय. फार चुकीचं आहे आणि वेदनादायी, निंदनीय आहे. मनोज जरांगे पाटील, तुमचा काळ फार पूर्वी संपलेला आहे. येणाऱ्या काळामध्ये आता ते कोणत्या 900 एकरमध्ये सभा होणार आहे ते नंतर बोलतो त्याच्यावर मी, काय असेल ते 900 सभावर, 900 एकर सभेवर. यापूर्वी एवढंच आहे, मी ती माहिती घेण्याच्या तयारीमध्ये आहे की नेमकी कोण आणि कधी कुठं भेटलं. त्या सगळ्या गोष्टी जर खरंच सत्य असतील ना तर पुढे बोलेल त्याच्यावर. धन्यवाद.